भिमाकाठचा ढाण्या वाघ म्हणून परिचित असलेल्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथील पैलवान श्रीमंत गणपतराव तुकाराम राजे शिर्के यांचं निधन झालं असून त्यांच्या निधनानं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व हरपलंय. स्वर्गीय गणपतराव राजे शिर्के यांनी सन एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सत्तरच्या दशकात वयाच्या अवघ्या अठरा ते विसाव्या वर्षी कुस्ती क्षेत्रात मोठा नावलौकिक मिळवला. सर्वात कमी वयात राजकारणात प्रवेश करत भीमा नदीकाठच्या ऐतिहासिक पेडगावचा गावगाडा चालवत त्यांनी उत्तम कारभार सांभाळला. ते उत्कृष्ट पैलवान होते. लाल मातीतल्या कुस्तीत कधीच पाठ न टेकवलेले तसेच राजकीय निवडणुकीच्या आखाड्यातही कधी पराभूत न झालेले नामवंत राजकारणी पैलवान म्हणून त्यांची ओळख होती. गावासह श्रीगोंदा तालुक्याच्या राजकारणातही मान सन्मान त्यांनी मिळवला. श्रीगोंदा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालकपद तसेच पेडगाव सोसायटीवर सलग तीस वर्ष चेअरमन म्हणून त्यांनी एक हाती सत्ता राखली. शृंगारपूरकर तसेच सातारकर म्हणून ओळखले जाणारे अर्थात ऐतिहासिक राजे शिर्के महाराणी येसुबाई घराण्याचे वंशज श्रीमंत तुकाराम राजे शिर्के यांचे धाकले सुपुत्र पैलवान स्वर्गीय गणपतराव राजे शिर्के सर्वांना भाऊ तथा चेअरमन म्हणून परिचित होते. पुण्यात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राजे शिर्के घराण्याचे दीपक राजे शिर्के यांना शोकसंदेश पाठवून दुःख व्यक्त केलंय. आदरणीय भाऊंना अकोले टाइम परिवाराच्या वतीनंही भावपूर्ण श्रद्धांजली.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे एम एच टी सीईटीचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता: वसंत मार्केट, पहिला मजला, akole.